जिल्हा नियोजन समितीमार्फत दिव्यांगांसाठी उपलब्ध निधी संपूर्णपणे खर्च, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे पालकमंत्री पंकजा मुंडे यांना निवेदन. जालना जिल्ह्यातील विविध दिव्यांग घटकांच्या कल्याणासाठी शासनामार्फत दरवर्षी जिल्हा नियोजन समितीद्वारे निधी मंजूर केला जातो. तथापि तो निधी योग्य प्रकारे खर्च न झाल्यामुळं अनेक दिव्यांग बांधव विविध विविध मूलभूत सुविधा व योजनांपासून वंचित राहत आहेत. ही बाब अत्यंत दुःखद व चिंतेची असून तिची गांभीर्यानं दखल घेणं आवश्यक आहे. आज दिनांक 3 मे रोजी दुपारी 3 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीदरम्यान पालकमंत्री पंकजा मुंडे यांना निवेदन देण्यात आलं आहे. सद्यस्थितीत अनेक दिव्यांग नागरिक आर्थिक अडचणी, वाहतुकीच्या सुविधा नसणे, आवश्यक साहित्यांचा अभाव यामुळे अत्यंत हाल अपेष्टा सहन करत आहेत. शासनाकडून मंजूर झालेला निधी वेळेत आणि प्रभावीपणे वापरला गेला तर दिव्यांगांच्या जीवनात निश्चितच सकारात्मक बदल घडू शकतो. विशेषतः दिव्यांग वाहन, सहाय्यक साहित्य, कृत्रिम अवयव, स्वावलंबी उपक्रमांसाठी अनुदान, शिक्षणासाठी मदत अशा विविध स्वरूपातील सहाय्याची नितांत गरज आहे. आपण जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून या विषयाची गंभीर दखल घ्यावी. तसेच जिल्ह्यातील सर्व आमदारांनी देखील त्यांच्या स्थानिक विकास निधीतून किमान 5% निधी दिव्यांग कल्याणासाठी विनियोग करण्यास प्रोत्साहन द्यावे. आपल्या सहृदय नेतृत्वाखाली हा निधी तातडीनं पूर्णतः खर्च होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. यामुळे जालना जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांना गरजेनुसार विविध सुविधा उपलब्ध होतील आणि त्यांचं जीवन अधिक सुसंस्कृत व आत्मनिर्भर होईल, असं निवेदन पालकमंत्री पंकजा मुंडे यांना देण्यात आलं आहे. या निवेदनावर सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दिव्यांग सेल जिल्हाध्यक्ष सतीश फतपुरे, नागेश अंबिलवादे, सुरेश बोरुडे आदींच्या स्वाक्षरी.